नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, धानाच्या बोनसची सर्व शेतकरी वाट पाहत आहेत. प्रत्येक जिल्ह्यातून कमेंट येत आहेत की दादा धानाचा बोनस कधी येणार, धानाचा बोनस कधी येणार. कारण यामध्ये शेतकऱ्यांच्या काही चुका नाही आहेत, कारण राज्य शासनाचा जो सध्याचा प्रकार चालू आहे याला पूर्ण जबाबदार राज्य सरकार आहे. तुम्ही सातशे पाच कोटीचा जी आरच काढलात कशाला? पैसे तुम्हाला वाटपच करायचे नव्हते तर सातशे पाच कोटी रुपयाचा जी आरच काढला कशाला, अशी म्हणण्याची वेळ सध्या राज्य सरकारवर आलेली आहे. कारण नऊशे कोटी रुपये जेव्हा राज्य शासनाने मंजूर केले तेव्हा नऊशे कोटीचं वाटप व्यवस्थितपणे तुम्ही पार पाडलात. मग नंतरचा जी आर काढून सातशे पाच कोटी रुपये मंजूर केलात आणि फक्त शेतकऱ्यांना आता वाट पाहायला लावताय. ही परिस्थिती पूर्णपणे चुकीची आहे. कारण शेतकरी खूप आशेनं बघतोय, पेरणीचा मोसम आहे म्हणून धान लावणीचा भात लावणीचा मोसम आहे म्हणून शेतकरी तात्काळ बोनस मिळेल या अपेक्षेत आहे. आणि सरकार फक्त तारीख पे तारीख, अजूनही तारीख पे तारीख, ज्यावेळेस धान बोनसाची मंजुरी झाली डिसेंबर असो दोन हजार चोवीस किंवा मार्च दोन हजार पंचवीस असो, तेव्हापासून धान बोनस येणार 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 ह्या नुसत्या गोष्टी शासन वरवर नेण्याचा प्रकार करते. आणि जेव्हा येतो पहिल्या टप्प्यात येतो तो धडमणी वाटप करायला टाकला जातो, आणि मग नंतर ब्लॅकलिस्ट, व्हेरिफिकेशन या प्रक्रिया कशासाठी पाहिजेत तुम्हाला? जरूर आहे व्हेरिफिकेशन करा, कारण ज्या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे, ज्या शेतकऱ्यांच्या नावावर सातबाऱ्यामध्ये नावाच्या स्पेलिंगमध्ये घोळ आहे, आधार कार्डाच्या नावावर स्पेलिंगमध्ये घोळ आहे किंवा बँक पासबुकच्या I F C कोडमध्ये घोळ आहे, अकाउंट नंबर चुकला, या गोष्टीसाठी व्हेरिफिकेशन जरूर करा. मग हे व्हेरिफिकेशन तुम्ही जर आताच करायला लावता, या अगोदरच जर यादी जर तुम्ही प्रसारित केली असती की बाबा या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे, ह्या नोंदणी करत शेतकऱ्यांचा, ही यादी जर आपण तुम्ही अगोदरच प्रसारित केली असती तर आतापर्यंत त्या शेतकऱ्यांनी व्हेरिफिकेशन करून बसली असती, बोनस वाटपाची प्रक्रिया पूर्ण झाली असती. या गोष्टी सर्व गौण आहेत म्हणायला हव्या, कारण सरकार जवळ जो निधी आहे सध्या निधीचा प्रॉब्लेममुळंच या सर्व गोष्टी घडत आहेत, बाकीच्या गोष्टी गौण आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, खूप आशेनं आपण व्हिडिओ आपले पाहता आणि अपडेट येईल की बाबा कधीपासून वाटप होतं आहे. आपण परवा एक व्हिडिओ पण बनवला त्याबाबत की धानाचा बोनस कधी येऊ शकतो, कारण खूप प्रतीक्षेत आहेत शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्यांच्या गरजा आहेत. काही काही शेतकऱ्यांनी तर कमेंट असे केले की दादा आम्ही धान इतकं पोते विकलं आहे परंतु अजूनही चुकारी नाहीत, चुकारीही नाहीत, बोनसही नाहीत. लोकप्रतिनिधीही पाठपुरावा करतायत, दिसत आहेत आपल्याला विधानसभेमध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये लोकप्रतिनिधी प्रश्न विचारला, गदारोळ केला, त्यामुळं काहीतरी का होईना मंजुरी तर आली, जी आर निघाला. शेतकरी मित्रांनो, जी आर निघालाय, सर्व झाले. थोडा आता धान बोनस धारकांना धारकांनी आता एक कमीत कमी थोडा वेट अँड वॉच करावाच लागणार आहे. कारण कसं आहे, प्रक्रिया पडताळणीची प्रक्रिया चालू असल्याची अपडेट आहे. बाकी सध्या तर बाकी काही नाही. आणि ही पडताळणीची प्रक्रिया जरी कोणी सांगितलं असतं की ऑगस्टच्या एक तारखेपर्यंत धान बोनस येईल, मला वाटत नाही येईल ऑगस्टच्या एक तारखेपर्यंत. मी स्पष्टच सांगतो, ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा ऑगस्टच्या दहा तारखेच्या आत धान बाण धान बोनस वाटपाला सुरुवात होऊ शकते. आता ह्यामध्ये कसं आहे, काही शेतकऱ्यांना सुरुवात होईल, परंतु व्हेरिफिकेशनची प्रक्रिया जशी जशी पूर्ण होईल, काही अडचणी असतील त्या प्रक्रिया व्यव पुढे पुढे चलत असतानाच वाटपालाही सुरुवात होऊ शकते. त्यामुळं निधीच्या प्रॉब्लेममुळे या सर्व गोष्टी जर होत होत आहेत हे आपल्याला सांगायची गरज नाही आहे. राज्य सरकारने निधी मंजूर केला, राज्य शासनाचं काम राज्य शासनानं केलं आहे. ज्याप्रमाणे त्या विभागातील परिणय फुके साहेब असो, सुधीरजी मुनगंटीवार असो, अशी माणसं जेव्हा बोलतात तेव्हा कुठंतरी काहीतरी काम होतं आहे हे येऊन स्पष्ट आहे. कारण त्यांनी जी निधीची मागणी केली आणि ती निधीची पूर्तता झाली, राज्य शासनामार्फत जी आर निघाला, सातशे पाच कोटी रुपये दुसऱ्या टप्प्यासाठी धान बोनसाच्या प्रक्रियेसाठी वाटपासाठी मंजुरी मिळाली. या सर्व गोष्टी प्रक्रियेमध्ये झालेल्या आहेत आणि चुकाऱ्यासाठी आठशे सत्तर कोटी रुपये मंजूर झाले आहेत, परंतु अजूनही चुकाराही वाटप झालेला नाही आहे आणि सातशे पाच कोटी रुपयाचा निधीही वाटप झालेला नाही आहे. मी माझ्या व्हिडिओमध्ये काल परवा सांगितलं आहे की धान बोनसाचं वाटप ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत होऊ शकतं, कारण हे आता या ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये सर्वच योजनेचे पैसे येणार आहेत, ह्यासाठी आपण व्हिडिओ बनवलेला होता. परंतु खास करून धान बोनसधारकासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी आज व्हिडिओ बनला मी, कारण धान बोनस खूप प्र बोनसधारक खूप प्रतीक्षित आहे. कारण पीक विम्याचं कसं आहे, पीक विमा पहिल्या टप्प्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना पडलेला आहे. फक्त आता उर्वरित काढणी पश्चात नुकसान भरपाईचा असो किंवा काय काय शेतकऱ्यांनी जे क्लेम केले होते वैयक्तिक, त्या क्लेमचा बाकीचा विमा राहिलेला आहे आणि काहीसा लोकलाईटचा पण राहिलेला आहे. परंतु बहुतेक भरपूर असं पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. परंतु धान बोनसधारक मात्र खूप प्रतीक्षेत आहेत त्यांचे पैसे येण्यासाठी. हेक्टरी वीस हजाराप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादित तुम्हाला आता पडणार आहेत पैसे. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपल्याला वाट तर पाहावीच लागणार आहे. राज्य शासनाची पुढची अपडेट येताच आपण चॅनलवर लगेच व्हिडिओ टाकू की ह्या तारखेपासून डिटेल चालू होणार आहे. परंतु ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात हे फिक्स आहे. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून धान बोनस वाटपाला सुरुवात होऊ शकते, कारण प्रक्रिया पडताळणीची प्रक्रिया चालू आहे आणि मुख्यत्वे करून निधी निधीची वितरणाची प्रक्रिया चालू आहे. ज्याप्रमाणे पीक विम्याचा निधीची वितरणाची प्रक्रिया चालू आहे त्याप्रमाणे ही धान बोनस आणि चुकाऱ्याच्या निधीची वितरणाची प्रक्रिया चालू आहे आणि ही प्रक्रिया पूर्ण होताच ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत धान बोनस वाटपाला सुरुवात होऊ शकते. तरी शेतकऱ्यांनी अजूनही थोडे दिवस प्रतीक्षा करावी, पैसे मिळणार आहेत तुम्हाला. जर तुमच्या विभागामध्ये प्रशासनाचा जर आदेश आला तर व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण करून घ्या. काही शेतकऱ्यांनी कमेंट केले की मला फोन आला नाही दादा की मी कसं व्हेरिफिकेशन करू.
तुम्ही जरी तुमची नोंदणी केलेली असेल, जिथे धान विकलेला असेल त्या ठिकाणी तिथं जाऊन या खरेदी केंद्रावर चौकशी करा. काय व्हेरिफिकेशनची प्रक्रिया चालू असेल तर व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण करून घ्या, किंवा एखाद्या वेळेस तुमचं नाव ब्लॅकलिस्टमध्ये गेले काही अशा काय भानगडी आहेत काही अगोदरच करून घ्या, कारण वाटपाला सुरुवात झाल्यानंतर परत तुम्ही अडकून पडचाल. त्यामुळं आताच वेळ काढून जाऊन धान खरेदी केंद्रावर चौकशी करून या, जर प्रक्रिया चालू असेल तर. कारण खूप गोंदिया जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया चालू असल्याचे अपडेट मिळाले होते, तर अजूनही पुणे जिल्ह्यामध्ये जर चालू असेल तर करून घ्या. आणि धान बोनससाठी सातशे पाच कोटी रुपये मंजूर आहेत. जी आर ही राज्य शासनाचा निघालेला आहे. आठशे सत्तर कोटी रुपये धान बोनससाठी राज्य शासनानं चुकाऱ्यासाठी मंजूर केलेले आहेत, तेही पैसे येऊन जाणार आहेत. काही शेतकऱ्यांनी कमेंट केले आहे की परवाच्या उन्हाळी धान ख विक्रीचेही बोन चुकारे आले नाहीत, तर तेही चुकारे येऊन जाणार आहेत, काळजी करू नका. आठशे सत्तर कोटी त्याचसाठीच आहेत आणि धान बोनसचेही सातशे पाच कोटी रुपये आहेत. लवकरात लवकर निधी वितरण होताच व प्रक्रिया पडताळणीची पूर्ण होताच, व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण होताच ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये, ऑगस्टच्या आपण जरी पहिला आठवडा म्हणत असलो तर ऑगस्टच्या दहा तारखेपर्यंत वाटप पूर्ण होऊ शकतं, म्हणजे पूर्ण होऊ शकतं म्हणतो, परंतु वाटप तरी सुरू व्हावं वाटप ऑगस्टच्या दहा तारखेपर्यंत, कारण हीच प्रक्रिया पूर्ण होताच ऑगस्टच्या एक तारखे, दोन तारीख किंवा तीन तारखेपर्यंत शेतकऱ्यांना अपडेट येईल. आता तात्काळ एखादी जर नवीन अपडेट आली जर वाटपाला सुरुवात झाली तर लगेच आपण चॅनलवर व्हिडिओ देणारच आहोत, परंतु सध्या तरी ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांना धान बोनसधारकांना थोडा थांबावंच लागेल आणि थांबल्यानंतरच तुम्हाला बोनसाला वाटपाला सुरुवात होऊ शकते. जे धान बोनसधारक आहेत, धान उत्पादक आहेत, ते आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण धान बोनसच्या संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरून मिळत जाणार आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.